वैराग्यमूर्ती श्री संत गाडगे बाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेल्या श्री गाडगे महाराज संस्था श्री क्षेत्र नागरवाडी येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने आयोजित सेवाभावी कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात नुकताच या ठिकाणी पार पडला. या प्रसंगी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल रखुमाई यांच्या मूर्तीचे मान्यवरांच्या हस्ते मनोभावे पूजन करण्यात आले. दरम्यान संस्थेचे सर्वेसर्वा तथा नागरवाडी इंद्रभुवनाचे शिल्पकार बापूसाहेब देशमुख व सहकाऱ्यांनी विठ्ठल नामाचा गजर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. प्रामुख्याने या भक्तिमय सोहळ्याला विशेष उपस्थित दर्यापूर येथील रामूशेठ मालपाणी, शारदा मालपाणी, प्रहार शेतकरी संघटनेचे मंगेश देशमुख, संचालक गजानन देशमुख, सुशीला देशमुख, व्यवस्थापक प्रकाश महात्मे, समाजसेवक दत्ता पाटील कुंभारकर, आदर्श शेतकरी अमोल शेळके, सुनील मोहोळ आदी मान्यवरांचा संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन यथोचित सत्कार यावेळी करण्यात आला. विशेषतः कर्मयोगी संत गाडगे बाबांच्या विचारांना जोपासत आषाढी एकादशीच्या निमित्ताने आश्रमशाळेतील विद्यार्थी व सेवक तसेच परिसरातील गरजूंना जीवनावश्यक साहित्य, फराळ, केळी आदींचे वितरण यावेळी करण्यात आले. सरते शेवटी संचालक सागर देशमुख यांनी कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचे आभार मानले. यावेळी उपस्थित सर्वांनी फराळाचा आस्वाद घेत या कार्यक्रमाची यशस्वी सांगता करण्यात आली. प्रामुख्याने या आनंदमय सोहळ्याला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच अमरावती येथील प्राध्यापिका वैशाली रेडे, माधुरी रेडे आदींसह परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी खऱ्या अर्थाने टाळ मृदुंगाच्या निनादातून नागरवाडी इंद्रभुवन नगरी दुमदुमून गेलेली पाहायला मिळाली. घनश्याम पालीवाल, vidarbha news, Chandur Bajar.